शारदा रँकर्स पॉइंट अकॅडमी इथे तुमच्या पाल्याला मिळते अकरावी बारावी शिक्षण, जेई, नीट, सीईटी स्पर्धा परीक्षांची तयारी आणि स्टेट बोर्डच्या अभ्यासक्रमाची एकत्रित तयारी. दर्जेदार मार्गदर्शन, अनुभवी शिक्षक वर्ग, सातत्यपूर्ण टेस्ट सिरीज, वैयक्तिक लक्ष, डिजिटल क्लासरूम आणि यशस्वी भविष्यासाठी सर्वोत्तम सोबत. आजच शारदा रँकर्स पॉइंट अकॅडमीमध्ये प्रवेश घेऊन यशाच्या शिखरावर पोहोचण्याची पहिली पायरी ठेवा. आमच्यासोबत तुमचे डॉक्टर, इंजिनियर बनण्याचे स्वप्न नक्की पूर्ण होईल. प्रवेशासाठी संपर्क त्र्याण्णव बहात्तर एकोणऐंशी बावन्न पस्तीस. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. गुन्हा उलगडण्यात महत्त्वपूर्ण यश, सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांचा सन्मान. मिरज येथील महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याच्या हद्दीत एका इसमाचा डोक्यात दगड घालून निर्घृण खून करण्यात आला होता. या घटनेप्रकरणी पोलिसांनी अज्ञात इसमाविरुद्ध गुन्हा दाखल केला होता. मात्र या गंभीर गुन्ह्यात कोणताही प्रत्यक्षदर्शी साक्षीदार किंवा ठोस भौतिक पुरावा उपलब्ध नसताना पोलीस प्रशासनाने अत्यंत चातुर्याने आणि गोपनीय व तांत्रिक माहितीचा वापर करून तपास पुढे नेला. या तपासादरम्यान सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री संदीप रंगराव शिंदे यांनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावत तपासाची दिशा ठरवली. अत्यंत कुशलतेने केलेल्या तपासाच्या जोरावर त्यांनी या खुनातील आरोपीचा शोध घेऊन त्याला निष्पन्न केले. आरोपी पळून जाण्याच्या तयारीत असताना पोलिसांनी जलद गतीने सापळा रचत कळंबोली, नवी मुंबई येथून त्याला अटक केली. अवघ्या चोवीस तासात या गुन्ह्याचा छडा लावून आरोपीला ताब्यात घेण्यात मिरज पोलिसांना यश आलं. या उत्कृष्ट तपास कार्याबद्दल सांगली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे यांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री संदीप शिंदे यांना प्रशस्तीपत्र देऊन सन्मानित केले. या यशस्वी कामगिरीमुळे मिरज शहर पोलिसांच्या कार्यक्षमतेवर पुन्हा एकदा ठाम शिक्कामोर्तब झाला आहे. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.